जुन्नरच्या माणिकडोह बिबट निवारा केंद्रात डॉक्टर अजय देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एका सात महिने वयाच्या पॅरालिसिस झालेल्या मादी बिबट्याच्या पिल्लाला फिजिओथेरपीने जीवनदान दिले आहे. या पिलाचा एका जोरदार वाहनाच्या धडकेत अपघात झाला आणि त्यामुळे तो जखमी झाला होता. यामुळे त्याला अर्धांगवायूचा झटका देखील आला होता. मात्र या पिलाला बिबट निवारा केंद्रात आणल्यानंतर डॉक्टर अजय देशमुख यांनी महिनाभर उपचार केले. दुखापतीमुळे या पिलाला चालता येत नव्हते की उभेही राहता येत नव्हते. मात्र योग्य ट्रीटमेंटमुळे हे पिलू आता स्वतःच्या पायावर उभे राहून चालू लागले आहे आणि या पिलाला नवजीवन मिळाले आहे. पाहणार आहोत बिबट निवारा केंद्राने प्रसिद्ध केलेला हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ. आमच्या प्रतिनिधी स्मिता शिंदे यांनी याबाबत बिबट निवारा केंद्राच्या डॉक्टर अजय देशमुख यांच्याकडून जाणून घेतलंय.
नाशिक इगतपुरीहून एक लेपर्ड मागील तीस दिवसाआधी माणिकडोह बिबट निवारा केंद्र इथे आला होता आणि ही जी मादी होती सात महिन्याची, एक चार पा सॉरी सात महिन्याची मादी आहे आणि ती मादी बिबट अक्षरशः रोड ॲक्सिडेंटमध्ये चारही पाय पॅरलाइज झालेले या स्थितीत आमच्याकडे आली होती. ती ज्या स्थितीत आली होती त्या स्थितीवरनं आम्ही असं निष्कर्ष काढला होता की कुठे ना कुठे हिला फ्रॅक्चर झाला असावे. त्यामुळे मग आम्ही हिचा एक्सरे केला. एक्सरेमध्ये आम्हाला कळालं की या प्राण्याला कुठेही फ्रॅक्चर झालेलं नाही, नाही कुठलंही हाड तुटलेलं नाही आहे. मग आम्ही स्पायनल कॉर्ड जेव्हा चेक केलं किंवा जो मणका असतो तो बघितला तर आम्हाला लक्षात आलं की मणक्यात एका ठिकाणी तिला मार लागलेला आहे आणि त्यामुळे ही पॅरलाइज झालेली आहे. तर या या यासाठी काय करावं म्हणून आम्ही उपचारामार्फत फिजिओथेरपी आणि मसाज या नवीन टेक्निकचा आम्ही उपयोग केला आणि फिजिओथेरपी आणि मसाज करताना आम्हाला लक्षात आलं की या लेपर्डला, या मादी लेपर्डला जे की पिल्लू आहे याला दिवसातून तीन वेळा एक एक तास का होईना आम्हाला बाहेर काढून यावर तो उपचार करावा लागत होता. आणि आमच्या टीमनं माणिकडोह बिबट निवारा केंद्राच्या टीमला मी हे श्रेय दे देईल, कारण त्या टीमनी अहोरात्र प्रयत्न करून दररोज या प्रकारची ट्रीटमेंट करून त्या मादी बिबटला आज या स्टेपला आणून ठेवले की ती चांगल्या प्रकारे चालू शकते आणि ती हळूहळू रिकवर होत आहे. ही रिकवर होताना आम्हाला खूप आनंद होत गेला, कारण ही रिकवर होताना जेव्हा आम्ही ही ट्रीटमेंट सुरू केली एक चार दिवसात आम्हाला कळालं की ती बसायला लागली. बसायला लागली तर नंतर हळूहळू आम्हाला एक चांगली फिलिंग आली की आता ही अजून उभं राहायला पाहिजे, चालायला पाहिजे आणि त्या त्याप्रमाणे अजून सगळीच ही टीम प्रयत्न करायला लागली त्या दिशेने.
त्या त्या दिशेने प्रयत्न करत ती हळूहळू पहिले बसली, नंतर उभं राहायला लागली आणि आज उत्तमरित्या ती चालती आहे. तर एक एक खूप मोठं एक आम्हाला आमच्या टीमला एक समाधान आहे की जो प्राणी पूर्ण पॅरलाइज होता, चालता येत नव्हतं, आज तो प्राणी चालायला लागलेला आहे आणि निश्चितच भविष्य काळात तो एका नैसर्गिक अधिवासात मुक्तपणे संचार करल. तर माणिकडोह बिबट निवारा केंद्रा टीमने केलेलं हे काम जे आहे, अहोरात्र जी मेहनत केलेली आहे, ते खरंच माझ्या मते एक एक चांगलं योगदान आहे संवर्धनासाठी, बिबट्या संवर्धनासाठी.